महिन्याचा जो लाभ आहे, DBT आहे, त्याची सुरुवात ही आम्ही करत आहोत आणि त्या संदर्भातलं जे आर्थिक नियोजन आहे ते सुद्धा अर्थ विभागाकडून आम्हाला महिला व बाल विकास विभागाला प्राप्त झालेलं आहे. त्याच्यामुळे लाडक्या बहिणींचा जो लाभ आहे हा साधारणपणे त्याची वितरणाची सुरुवात होईल आणि 3 ते 4 दिवसाच्या त्या कालावधीमध्ये ज्या महिला लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यावर तो लाभ जमा होईल.
महाराष्ट्रातील माझ्या तमाम लाडक्या बहिणींसाठी पुन्हा घेऊन आलेलो आहे एक नवीन अपडेट, ज्याच्या अंतर्गत आता जे आहे मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहीण योजनेअंतर्गत पात्र असलेल्या सगळ्या महिलांना पुढील 4 ते 5 दिवसांमध्ये योजनेचा 10वा हप्ता वितरित केला जाईल. शक्यतो 24 एप्रिलपासूनच जो आहे 3 टप्प्यांमध्ये हा 10वा हप्ता वितरित केला जाऊ शकतो. याची आपण पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणून व्हिडिओला पूर्ण पासवर्ड, व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा, कारण योजनेच्या अंतर्गत आता एक नवीन अपडेट जाहीर झालेला आहे, ज्या अपडेटच्या अनुसार आता ज्या महिला अपात्र आहे त्यांना पैसे तर मिळणार नाही, पण खूप साऱ्या अशा महिला आहेत ज्यांना फक्त लाडक्या बहीण योजनेअंतर्गत 500 रुपये प्रति महिना मिळणार आहे. फक्त 500 रुपये त्यांना प्रति महिन्याला मिळतील. तर या महिला कोण असणार आहे, काय असणार आहे, हे सर्व माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर जास्त वेळ न करता चला वळूया आजच्या आपल्या व्हिडिओकडे. तर बघा, लाडकी बहीण योजनेचे जे 10वा हप्त्याचा अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तुम्हाला माहीतच असेल, जे 10व्या हप्त्यासाठी राज्यातील 21 ते 65 आयु वर्गातील विवाहित, विधवा, तलाकशुदा, परित्यक्त, निराश्रित या महिलांना योजनेच्या अंतर्गत 1500 रुपयाचा जो आहे हप्ता दिला जात असतो. या योजनेची सुरुवात 28 जून 2024ला मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वात करण्यात आली होती. या योजनेचा उद्देश जे आहे राज्यातील गरीब महिलांना आर्थिक स्वतंत्रता प्रदान करणं, महिलेच्या परिवारात जी स्थिती असते त्यांच्यावाली ती मजबूत करणं आणि त्यांच्या पोषणामध्ये सुधार करणं. त्यासाठीच महिलांना आत्तापर्यंत नऊ किस्ते वितरित केल्या गेलेले आहे, ज्यामध्ये 9 किस्तांमध्ये महिलांना 13,500 रुपये देण्यात आलेले आहे. सोबतच ladki bahin yojana 10 अपडेटमध्ये आता महिला व बाल विकास मंत्री जे तुम्ही आत्ता बघितलेलं आहे त्यांनी एक नवीन अपडेट जारी केला आहे. ज्या महिला नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत आहे त्या महिलांना आता त्या महिलांची जे आहे लाडकी बहीण योजनेच्या राशी म्हणजे जे पैशामध्ये कटौती करण्यात आलेली आहे आणि त्या महिलांना आता लाडक्या बहीण योजनेअंतर्गत फक्त 500 रुपये प्रति महिना दिल्या जाईल. ही माहितीसुद्धा आपण पुढे जाऊन बघणार आहोत. याशिवाय ज्या महिला योजनेची पात्रतेला पूर्ण करत नाही, निकषाला पूर्ण करत नाही, त्या महिलांचे अर्ज मात्र आता योजनेअंतर्गत खारिज करण्यात येत आहे आणि ज्या महिलांचे अर्ज खारिज झालेले आहे त्यांना 10वा हप्ता योजनेचा मिळणार नाही, हे गोष्ट मात्र लक्षात असू द्या. तर चला मित्र, आणि तुम्हाला एक आणखी एक मोठी अपडेट देऊन देतो. लाडकी बहीण योजनेची जी अपडेट दिली आहे त्या अनुसार संभवतः 24 एप्रिलपासून जे आहे अक्षय तृतीयाच्या दिवस अवसरवर 3 ते 4 टप्प्यांमध्ये, 3 टप्पे तर कमीत कमी राहणारच आहे. 24 एप्रिलपासून हा पहिला टप्पा चालू शकतो, दुसरा टप्पा होईल 27 एप्रिलपासून आणि तिसरा टप्पा जो आहे मेच्या पहिल्या सप्ताह म्हणजे पहिल्या आठवड्यापर्यंत चालू शकतो. तर बघा, 10वा हप्ता प्राप्त करण्यासाठी महिलांना या पात्रतांना पूर्ण करावं लागेल. महिला महाराष्ट्र राज्याची निवासी असली पाहिजे, ती महिला आयकरदाता म्हणजे टॅक्स पेयर नसावी, महिलेच्या परिवाराचं जे वार्षिक उत्पन्न आहे ते 2.5 लाखांपेक्षा कमी असावं, महिलाचं जे वय आहे ते 21 वर्ष कमीत कमी आणि जास्तीत जास्त 65 वर्ष असावं. त्यानंतर महिलेच्या घरी 4 चाकी वाहन नसावं, महिला संजय गांधी योजना किंवा इंदिरा गांधी पेन्शन योजनेचा लाभ नाही घेत असावी, महिलेचं आधार कार्ड DBT सोबत लिंक असावं म्हणजे आधार कार्ड बँक खात्यासोबत लिंक असावं आणि DBT विकल्प जे सक्रिय असलं पाहिजे म्हणजे DBTचं ऑप्शन ऑन असलं पाहिजे. सोबतच महिला किंवा महिलेच्या परिवारातील सदस्य सरकारी नोकरीवर कार्यरत नसावे, तेव्हाच महिलांना 10वा हप्ता मिळणार आहे. हे सर्व ज्या आहे पात्रता ज्या महिला पूर्ण करतील त्यांनाच मात्र योजनेचा लाभ आता मिळणार आहे. Ladki bahin yojana 10th installment. तर बघा, एप्रिलच्या 10व्या हप्त्यासाठी महाराष्ट्रातील 2 करोड 41 लाख महिलांचं जे आहे लाभार्थी सूची म्हणजे यादी जी आहे पहिलेच जाहीर करण्यात आलेली आहे. ही यादी महिला ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने चेक करू शकता. ती कशी चेक करायची मी तुम्हाला ते समोर सांगणारच आहोत. जानकारीच्या अनुसार म्हणजे दिलेल्या माहितीनुसार 24 एप्रिलपासून 3 चरणों में वितरित किया जा सकता है, म्हणजे 3 टप्प्यांमध्ये हा 10वा हप्ता वितरित केला जाऊ शकतो. पहिला चरण 24 एप्रिल, दुसरा चरण 27 एप्रिल आणि तिसरा चरण मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यापर्यंत वितरित केला जाऊ शकतो. ज्यानुसार आणि यानुसार खूप साऱ्या अशा महिला आहेत ज्यांना मार्च महिन्यामध्ये 9वा हप्ता नव्हता मिळाला, त्या महिलांना 9वा आणि 10वा हप्ता एकसाथ वितरित केला जाईल, ज्यामध्ये महिलांना मार्च महिन्याचे 1500 आणि एप्रिल महिन्याचे 1500 मिळून तब्बल 3000 रुपये दिले जातील. तर बघा, सगळ्यात मोठी अपडेट जी देण्यात आली होती ती हीच आहे की आता मात्र महिलांना लाडकी बहीण योजनेअंतर्गत 500 रुपये हप्ता मिळणार आहे. गुगल आणि यूट्यूबवर खूप सारे असे व्हिडिओज आणि आर्टिकल पोस्ट झालेले आहे ज्यामध्ये महिलांना आता फक्त लाडकी बहीण योजनेअंतर्गत 1500 रुपये प्रति महिना मिळत होता, तो आता मिळणं बंद होईल आणि फक्त महिलांना 500 रुपये मिळतील. तर यामागचं खरं सत्य काय आहे चला आपण ते जाणून घेऊया. बघा, आत्ताच नुकतीच गोष्ट आहे, महिला व बालविकास मंत्री आदितीताई सुनील तटकरेजी यांनी लाडकी बहीण योजनेची जी 10व्या हप्त्याची अपडेट दिलेली आहे ते पण ट्विटरवर ट्विट करून, तो ट्विटसुद्धा आपण पाहणार आहोत. ज्या ट्विटच्यानुसार ज्या महिला नमो शेतकरी महासन्मान निधी योजना अंतर्गत 1000 रुपये प्रति महिन्याचा लाभ घेत आहे त्या महिलांची संख्या कमीत कमी 8 लाख महिला अशा आहेत का त्या नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत आहे. आणि या महिलांना नमो शेतकरी योजनेचे 1000 रुपये मिळत होते. बघा, हे 1000 रुपये मिळत होते, अधिक त्यांना लाडकी बहीण योजनेअंतर्गत 1500 रुपये मिळत होते. ठीक आहे, तर असे महिलांना तब्बल 2500 रुपये प्रति महिना ज्या मिळत होता. म्हणून महाराष्ट्र सरकार व महिला बाल विकास विभागाने एक नवीन त्यामध्ये बदल केला आहे, ज्या बदलमध्ये आता महिलांना नमो शेतकरी योजनेचे 1000 रुपये प्रति महिना तर मिळतच राहतील. ठीक आहे, यामध्ये बदलाव होणार नाही. पण लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे महिलांना 1500 रुपये मिळत होते आता हे 1500 रुपये महिलांना मिळणार नाही, त्याच्या बदली महिलांना फक्त 500 रुपये मिळतील, जे तब्बल दोन्ही योजनेचे पैसे मिळून बघा, दोन्ही योजनेचे पैसे मिळून ते आता 1500 रुपये प्रति महिना होतील. ही ऑफिशियल माहिती आहे, असं नाही की मी माझ्या मनानं सांगतोय. तर बघा, हे ऑफिशियल ट्वीट आहे जे अदितीताई सुनील तटकरे ज्या जिल्हा व महिला बाल विकास मंत्री आहे त्यांनी केलेलं आहे. हे ट्वीटची लिंकसुद्धा मी तुम्हाला खाली देईल. त्यांनी अधिवेशनामध्ये जे अर्थसंकल्प झाला होता त्यामध्ये सुद्धा याची माहिती जी आहे पूर्णपणे दिली होती. दिनांक 28 जून 2024 व दिनांक 3 जुलै 2024 रोजी जाहीर करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार इतर कोणत्याही शासकीय योजनांचा लाभ न घेणाऱ्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत दरमहा 1500 रुपये सन्मान निधी वितरित करण्यात येत आहे. तसेच इतर शासकीय योजनांच्या 1500 रुपयांपेक्षा कमी लाभ घेणाऱ्या उर्वरित रकमाची फरकाची रक्कम सन्मान निधी म्हणून वितरित करण्यात येत आहे. बघा, लाडक्या बहीण योजनेअंतर्गत ज्या महिला लाभ घेत आहे त्या महिलांना इतर कोणत्याही योजनेचा लाभ घेत नसावी, त्याच महिला पात्र असणार होत्या. पण खूप साऱ्या महिला अशा आहेत ज्या अन्य योजना ज्या असतात त्या योजनेअंतर्गत फक्त त्यांना 1000 रुपये, कोणाकोणाला 700 रुपये, कोणाला 500 रुपये असे पैसे मिळत असेल. तर हा फरक जो आहे लाडक्या बहीण योजनेमध्येच्या अंतर्गत सन्मान निधी म्हणून महिलांना वितरित करण्यात येणार आहे. उदाहरणार्थ जर तुम्हाला कोणत्या योजनेअंतर्गत 500 रुपये मिळत असतील, ठीक आहे, XYZ ती कोणती योजना असू शकते, राज्य सरकारची असो केंद्र सरकारची असो, पण त्या महिलेला जर 1500 रुपयापेक्षा कमी म्हणजे 500 रुपये जर मिळत असेल तर आता लाडक्या बहीण योजनेअंतर्गत त्या महिलांना 1000 रुपये मिळतील. जर तुम्हाला दुसऱ्या कोणत्याही योजनेअंतर्गत 1000 रुपये मिळत असेल तर तुम्हाला लाडक्या बहीण योजनेअंतर्गत 500 रुपये मिळतील. म्हणजे दोन्ही योजनेची जी रक्कम आहे ते 1500 रुपये होईल एवढी ती रक्कम जी आहे तुम्हाला देण्यात येईल. जर 500 रुपये मिळत असेल तर तुम्हाला लाडकी बहिणीचे 1000 मिळेल. दुसऱ्या योजनेअंतर्गत तुम्हाला 500 मिळत असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेअंतर्गत 1000 मिळेल. आणि जर तुम्हाला फक्त 700 किंवा 800 रुपये मिळत असेल तर उर्वरित रक्कम जो फरक राहतो 1500 रुपयामध्ये तो लाडकी बहीण योजनेअंतर्गत केला जाईल. आता मला हे वारंवार रिपीट करत आहो, समजलं असेल तुम्हाला तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. त्याच शासन निर्णयाला अनुसरून नमो शेतकरी सन्मान योजनेचा 1000 रुपयाचा लाभ घेत असलेल्या 7,74,148 म्हणजे लगभग 8 लाख महिलांनाच आता उर्वरित फरकाचे फक्त 500 रुपये सन्मान निधी वितरित करण्यात येणार आहे. म्हणजे त्यांना हा एप्रिलच्या हप्त्यामध्ये फक्त 500 रुपये मिळतील. ठीक आहे. एकही पात्र भगिनीस या योजनेतून वगळण्यात आलेले नाही आहे. सदर प्रक्रियेत 3 जुलै 2024 नंतर कोणताही बदल करण्यात आलेले नाही आहे. बघा, कोणत्याच महिलेला योजनेतून वगळण्यात नाही आलेलं आहे ज्या महिला नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत आहे. सोबतच 2024 मध्ये ज्या पात्रता होतात त्याच पात्रता आहे, यात एकही पात्रता किंवा निकष बदल करण्यात आलेला नाही आहे. याबाबतचे स्पष्टीकरण मी स्वतः अर्थसंकल्पीय अधिवेशनात दिले असून मंत्रिमंडळाच्या कामकाजात त्याची नोंद झालेली आहे. याचं ऑलरेडी त्यांनी जे आहे आता अर्थसंकल्प झाला होता त्याच्यामध्ये माहिती दिली होती, ते त्यांनी या ट्विटरच्या माध्यमातून सांगितलं आहे. तरी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत सातत्याने अपप्रचार करणाऱ्या विरोधकांचे एकतर प्रशासकीय आकलन कच्चे आहे किंवा योजनेच्या देदीप्याचे यशाने त्यांचे मनोबळ खचले आहे. विरोधकाच्या अपप्रचाराला माझ्या लाडक्या बहिणींनी बळी पडणार नाही याची मला खात्री आहे. तर खूप सारे जे विरोधी पक्ष आहे ते काय करताय की लाडक्या बहिणींना भडकवण्याचं काम करताय. त्यांना सांगत आहे का योजना बंद पडणार आहे, तुम्हाला आता 500 रुपये भेटत आहे, काही दिवस 500 रुपये भेटेल, मग त्याच्यानंतर योजना बंद होईल, असं तसे खूप साऱ्या प्रकारची माहिती ज्या लाडक्या बहिणीला दिल्या जात आहे त्यांना फसवण्याचं काम होत आहे खरं म्हटलं तर. पण तो मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी स्वतः सांगितलेलं आहे का हे सरकार जे आहे हे लाडक्या बहिणीचं सरकार आहे. हे सरकार महाराष्ट्र सरकार जरी असलं पण याची जे खरी कमांड जे आहे लाडक्या बहिणींनी दिलेली आहे. राज्य सरकारला इतकं जे भरघोस यश दिलेलं आहे ते सगळं लाडक्या बहिणीमुळे देण्यात आलेलं आहे. म्हणून आता काय विरोधक जे आहे त्यांना माहीत आहे येणाऱ्या निवडणुकीमध्ये जर त्यांना जिंकायचं असेल तर या योजनेला काही करून बंद केलं पाहिजे. विरोधकांचं एकच लक्ष आहे की ही योजना लवकरात लवकर बंद झाली पाहिजे, नाहीतर त्यांना माहीत आहे की जे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजितदादा पवार आणि मुख्यमंत्री जे आहे देवेंद्रजी फडणवीस यांची जी तिगडी आहे हे तुटणार नाही आणि हे जर तुटली नाही तर त्यांना पुढच्या येणाऱ्या निवडणुकीत यश मिळणार नाही. म्हणून ते सातत्यानं अशा खोट्या अफवा पसरवत आहे. म्हणून आदितीताई तटकरे म्हणताय की माझ्या लाडक्या बहिणी या कोणत्याच अफवांना फसणार नाही अशी मी आशा करते. तर सगळ्या महिलांनी ही गोष्ट मात्र नोंद करून घ्या, खात्री करून घ्या की जोपर्यंत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजितदादा पवार किंवा महिला व बाल विकास मंत्री अदितीताई सुनील तटकरे जोपर्यंत योजनेच्या अंतर्गत कोणतीच माहिती देत नाही तोपर्यंत कोणत्याच गोष्टीला खरं मानू नका. कारण खूप सारे लोक आता या योजनेअंतर्गत फेक माहिती, चुकीची माहिती पसरवत आहे यूट्यूब आणि गुगलद्वारे. खूप सारे यूट्यूबर असे आहे जे पैसे घेऊन या योजनेला बदनाम करण्याचं कामसुद्धा करत आहे.